शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या वेदशक्ती मिल्क बूस्टर टॉनिकबद्दल माहिती घेण्यासाठी आम्हाला मेसेज केला असेल आणि हे मी वेदशक्ती मिल्क बूस्टर टॉनिक नेमकं काय आहे आणि हे कसं काम करतं, तर सोप्या भाषेत सांगायला गेलं तर वेदशक्ती मिल्क बूस्टर टॉनिक हे मल्टी मिनरल आणि विटॅमिन किंवा कॅल्शियमपासून तयार झालेलं आहे. याच्यामध्ये तेवीस आयुर्वेदिक घटक आहेत, जे की जनावराच्या प्रत्येक घटकांवरती पुरेपूर आयुर्वेदिक पद्धतीने काम करतं आणि आपल्या जनावराच्या तब्येतीमध्ये चांगल्या प्रकारे सुधार करतं. तर याचा वापर खुराकातून करावा लागतो आणि हे याचा वापर सुरू असताना आपल्याला calcium, mineral mixture, liver tonic वगैरे काही द्यायची गरज पडत नाही. मा माजाच्या तक्रारी किंवा गाभण तक्रारीवरती फॉस्फरसची डिफिशियन्सी आलेल्या जनावरांवरती खूप चांगल्या प्रकारे हे काम करते. आपल्याला संपूर्ण अजून माहिती घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा.